ठाकरे बंधूंचा पराभव, शशांक राव यांचा विजय, मग भाजपा एवढा खुश का? हाती काय लागलं? मुंबईतील बेस्ट एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची नुकतीच निवडणूक पार पडली. या निवडणुकीत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या बंधूंनी आपलं संयुक्त उत्कर्ष पॅनल उभं केलं होतं. या पॅनलचा या निवडणुकीत दारुण पराभव झाला. त्यांना एकाही जागेवर विजय मिळवता आला नाही. पण दुसरीकडं शशांक राव यांच्या बेस्ट वर्कर्स युनियन या पॅनलनं घवघवीत यश मिळवलं. त्यातच महायुतीच्या सहकार समृद्धी पॅनलला देखील चांगलं यश मिळालं. एकूणच शशांक राव यांच्या स्वतंत्र पॅनलचा यात विजय झालेला असतानाही भाजप या निकालावर अत्यंत खुश असल्याचं दिसून आलं. याचं कारण ठाकरेंचा पराभव असला तरी त्यामुळे भाजपला नेमकं काय मिळालं हे जाणून घेऊया. या निवडणुकीत एकूण 21 जागांपैकी शशांक राव यांच्या बेस्ट वर्कर्स युनियन या पॅनलला 14 जागा, महायुतीच्या सहकार समृद्धी पॅनलला 7 जागा तर ठाकरे बंधूंच्या उत्कर्ष पॅनलला 0 जागा मिळाल्या. यामध्ये भाजपचा पराभव झालाय तरीही बेस्टच्या निकालावर भाजप खुश असण्यामागं 5 मुद्दे कारणीभूत असल्याचं सांगत आहे. यामध्ये आगामी महापालिकेच्या निवडणुकीत जर ठाकरे बंधू एकत्र लढणार असतील तर त्यापूर्वीच त्यांचा पराभव झाल्यानं भाजपचा आत्मविश्वास दुणावलाय. पण यासाठी विविध मुद्देही कारणीभूत ठरणार आहेत. भाजपला खुश होण्यासाठी 5 मुद्दे काय? यातील सर्वात पहिलं कारण म्हणजे ठाकरे बंधू एकत्र आले तरी काहीही फरक पडणार नाही हा संदेश राज्यभरात गेलाय असं भाजपला वाटतं. कारण बेस्ट क्रेडिट सोसायटीमध्ये सत्ता असतानाही ठाकरेंना या निकालामुळे ती गमवावी लागली. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकांसाठी काम करताना भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये जो संदेश जाणं गरजेचं होतं तो गेला असल्याची भाजपची भावना आहे. त्याचबरोबर एकत्र आल्यानंतर पार पडलेल्या पहिल्याच निवडणुकीत ठाकरे बंधूंना पराभव सहन करावा लागला. यामध्ये उद्धव ठाकरेंच्या पॅनलची 9 वर्षाची सत्ता यामुळे गेली. त्यामुळे पहिल्याच परीक्षेत नापास झाल्यानं ठाकरेंचा आत्मविश्वास काही अंशी नक्कीच डळमळीत झालेला असू शकतो. तसंच भाजप आमदार प्रसाद लाड यांच्या नेतृत्वातील महायुतीचं पॅनल जरी या निवडणुकीत पराभूत झालेलं असलं तरी विजयी झालेले शशांक राव हे भाजपचे सदस्य असल्यानं एक प्रकारे या पतपेढीवर भाजपचंच वर्चस्व निर्माण झालंय. ही निवडणूक अत्यंत छोट्या स्वरूपाची निवडणूक असली तरी मुंबईतील लोकांशी जोडल्या गेलेल्या एका महत्त्वाच्या संस्थेची संबंधित निवडणूक असल्यानं त्यात मुंबईत प्रचंड प्रभाव असलेल्या ठाकरेंना धक्का बसल्याचं भाजप दोन्ही ठाकरेंना टक्कर देऊ शकते हा विश्वास यातून भाजपनं आपल्या कार्यकर्त्यांना दिलाय. राज्यातील आगामी महापालिकेच्या विशेषतः मुंबई महापालिकेच्या निवडणुकीपूर्वी भाजपला चांगलाच आत्मविश्वास मिळालाय. त्यामुळे आता प्रत्यक्षात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक भाजप काय कमाल करते तसेच ठाकरे बंधू काय कमाल करतात याकडे सर्वांच्या नजरा असतील.